संडेला जर तुम्हाला उठायला उशीर झाला तर फास्ट होणारी रेसिपी करूया. अर्धा कप दही घ्यायचं आहे, हिरवी मिरची, टमाटे, कोथिंबीर, कांदा बारीक चिरून घ्यायचा, वाटाणे घालायचे, सगळे मिक्स करून
आता इथं अर्धा कप बारीक रवा घेतलेला आहे, तो पण यात घालायचा आहे. सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यात पण एकच चमचा काळा तिखट घातला आहे, एक चमचा चाट मसाला घालायचा आहे, यामुळे टेस्ट खूप छान येते. आता थोडं पाणी घालून याचं एक बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आता चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि सगळं मिक्स करून 10 मिनटं झाकून ठेवायचं आहे, म्हणजे रवा त्यात फुलतो. 10 मिनिट झालेले आहेत, रवा फुगलेला आहे, बघू शकता तुम्ही. यात पाव चमचा बेकिंग पावडर घालायची आणि त्यावर ॲक्टिवेट होण्यासाठी थोडं पाणी घालायचं आहे आणि सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. अजून थोडं घट्ट आहे म्हणून थोडं पाणी घालून परत फेटून घेतलेलं आहे. तर बॅटर बघू शकता तुम्ही, एवढीच कन्सिस्टन्सी पाहिजे. आता आपण हे फोडणी घालायच्या पॅनमध्ये करणार आहोत. त्यासाठी त्यात तेल लावून पुसून घेतलेलं आहे. त्यात जिरे, मोहरी आणि तीळ घालायचे आहेत, म्हणजे याला वरून पण छान दिसतं ते. आता बॅटर घालून घ्यायचं आहे, झाकून ठेवायचं आहे, म्हणजे वरून पण वाफतं. आता झाकून पण 2-3 मिनटं झालेली आहेत. आता त्याला पलटी मारून घ्यायचं आहे.
दोन्ही बाजू चांगल्या शेकून घेतलेल्या आहेत. मस्त आहे ना.